दिलं होतंय, दिलं झालं की आता पण
वर खाली वर खाली केलं, काय केलं, कुलूप केलं ना?
मग दुसरं काय करताय आता? दोघंच घातलंय.
ओके.
असं तिरकं का असं काढायचं.
अच्छा, ओके.
झालं का?
ओके.
परत एक गेट असं मागे घ्यायचं चावी आणि कुलूप घरी घेऊन जायचं नाही, तिकडे नाही, इथंच लावायचं.
ओके.
असं लावायचं. झालं.
अशा प्रकारे मारीबाईंना आपलं कुलूप काढायचं कसं ट्रेनिंग दिलेली आहे. धन्यवाद.
आणि चावी न्यायची, डबडे ठेवायचे.
लावून टाकायचं.
चावी कुठे ठेवायचं सांगतो तुम्हाला, चला. नमस्कार.
काय झालं?
हे आपला प्रथम संस्था skill development training centre electrical. इथं आपल्याला electrician शिकवतात. पंचेचाळीस दिवसाचा कोर्स असतो.
मारे भाईच्या लॉगमध्ये बघत असाल.
चला, आला की पहिल्यांदा तसं ते नाही का रे, इथं असं नाव आहेत, सही करायची, आउट टाईम इन टाईम सगळ्याच झालं. चला, आता चावी कुठे ठेवायची बघूया.
प्रॅक्टिकल रूम उघडतो.
हां, काय
प्रॅक्टिकल रूम, प्रॅक्टिकल रूम उघड तुला म्हटलेलं कळतं का?
उघडायची का? नको राहिलं. चावी नाही तिथं ठेवायची म्हणजे कधी.
हो मामा, आवरा तुमचा ऐकतोय आम्हाला. जरा फास्ट हे काय आमचा मामा आहे का नाही, आम-
ही आहे डिटेटर रूम, इथं आपला क्लास होता. हे टी व्ही, पिक्चर नाही बघायचा, अभ्यासच करायचा. इथं कॅम्प्युटर अरे इथं आपला क्लास होतो या खुर्च्या इथे येतं लिहासाठी आहे, ह्याच्यावर लिहायचं.
हां हां.
आणि कॅम्प्युटर आहे इथं, फॉर्म भरायचा असेल तर. अजून काय राहिले का?
माझं जर हां.
वो लिखे का.
अरे हो,
अरे आठ वाजते आहे कुठं.
पंचेचाळीस दिवस राहिलो, पण कुठं राहायचं ते चालला का?
त्याला का बाहेर.
एक आवर
अरे उघडता येते.
कुठे रे निघालास
अहो तू माझं जोग इथं ठेवलंय मी आहे. अरे बाय.
ह्यो आपला मित्र आहे गणेश धनवडे, घर निघालाय म्हणून नादावला होता.
हो तेच की ग, रात्री अगं गेलेलो मंदिरात. हे काय करतोय तो भांडण होता माझ्यासोबत.